जयसिंगपूर क्रांती चौकातील श्रीमंत जयसिंग महाराज उद्यानासमोर एकावर चाकू हल्ला करून जखमी केले आणि या प्रकरणी दोघांवर जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. जयसिंगपूर येथील क्रांती चौकात श्रीमंत जयसिंग महाराज उद्यानासमोर एकावर चाकू हल्ला करून जखमी केल्याप्रकरणी दोघांवर जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद उमेश हरिदास वाघमारे, वय वर्ष 29, व्यापार, राहणार रेल्वे स्टेशन, गणेश कॉलनी, जयसिंगपूर, तालुका शिरोळ यांनी दिले आहे. इब्राहिम कासेगावकर, दाऊद मुजावर अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्यांची नावे आहेत. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, यातील फिर्यादी हे शनिवार दिनांक 10 मे रोजी रात्री 12 वाजून 10 मिनिटांनी जयसिंगपूर क्रांती चौकात आले असता मोटरसायकलचे सायलेन्सरला रिक्षा येऊन घासल्याने फिर्यादी वाघमारे यांनी रिक्षाचालकास अशी रिक्षा कशी चालवतोस असे विचारले असता रिक्षाचालक इब्राहिम कासेगावकर हा रिक्षातून उतरून फिर्यादीस वाईट वंगाळ शिवीगाळ करत मारण्यास सुरुवात केली. यावेळी आरोपी दाऊद मुजावर यांनी फिर्यादी वाघमारे यांना पकडले. यावेळी फिर्यादी वाघमारे यांनी मला का पकडतो, सोड मला असं सांगत असताना आरोपी इब्राहिम कासेगावकर यांनी त्याच्या जवळी चाकूने वाघमारे यांच्या कमरेजवळ डाव्या बाजूस पाठीमागे मारले. त्यामुळे वाघमारे अडवत असताना आरोपीने त्यांच्या डोक्यात डाव्या बाजूस तसेच दंडावर आणि डाव्या हाताच्या तळहातावर चाकूने आणि चाकूच्या मुठीने मारहाण केली. फिर्यादी वाघमारे हे गंभीर जखमी झाले. यावेळी फिर्यादी वाघमारे यांचे मित्र सागर सूर्यवंशी यांनी भांडणे सोडवली आणि आरोपी इब्राहिम कासेगावकर याच्या हातातील चाकू काढून घेऊन अंधारात फेकून दिला. फिर्यादी वाघमारे जयसिंगपूर पोलीस ठाण्यात आले असता त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्र जयसिंगपूर येथे पाठवून दिले. त्यानंतर ॲम्ब्युलन्सने समर्थ हॉस्पिटल मिरज येथे उपचाराकरिता दाखल केले. तेथे वाघमारे यांच्यावर उपचार सुरू असताना पोलसई माने यांच्यासमोर जबाब दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.